sperm count वाढवणारे पाच पदार्थ. वडील बनण्यासाठी आपल्याला चांगल्या स्पर्मची गरज असते आणि यामध्ये शुक्राणूंची संख्या ही खूप महत्त्वाची ठरते. याच शुक्राणूंची संख्या वाढवण्यासाठी आपल्याला चांगल्या खाण्याबरोबर चांगली जीवनशैलीची देखील खूप गरज असते. आपल्या आहारात शुक्राणूंची संख्या कमी होऊ नये यासाठी आपल्याला आपल्या आहारात या पदार्थांना ऍड करावं लागेल. नंबर एक, फळे आणि भाज्या. संत्री आणि हिरव्या भाज्या यासारखे पदार्थ अँटीऑक्सिडंटने समृद्ध असतात. यामध्ये व्हिटॅमिन बी, सी, ई हे देखील असते. हे आपल्या शुक्राणूंची संख्या आणि गतिशीलता वाढवण्यास मदत करते आणि यामुळे पेशींचे नुकसान टाळण्यास मदत होते. नंबर दोन, चरबीयुक्त मासे. सार्डिन आणि सॅल्मन युक्त माशांमध्ये ओमेगा थ्री प्रमाणात जास्त प्रमाणात असते, जे शुक्राणूंचे रक्तप्रवाह वाढवण्यास मदत करते आणि परिणामी शुक्राणूंची गुणवत्ता आणि संख्या वाढते. नंबर तीन, लसूण. लसूण आपल्या आहारात असणे खूप महत्त्वाचे आहे. लसूणमध्ये ॲलिसिन आणि सेलेनियम नावाची संयुगे असतात. ते शुक्राणूंचे आरोग्य सुधारण्यात खूप मदत करतात. ॲलिसिन रक्ताभिसरण सुधारते आणि शुक्राणूंचे नुकसान टाळते आणि सेलेनियम त्याची गतिशीलता आणि प्रमाण वाढवते. ड्रायफ्रुट्स. हो, आपल्या आहारात ड्रायफ्रुट्स हे खूप महत्त्वाचे आहे. अक्रोड, बदाम, हेझलनट्स अशा प्रकारचे ड्रायफ्रुट्स आपल्या आहारात नेहमी खा. यामुळे आपल्या रक्ताभिसरण चांगले होते आणि शुक्राणूंची संख्या वाढते. अक्रोडमध्ये व्हिटॅमिन बी सिक्स आणि बी नाईन असते आणि ते शुक्राणूंच्या हालचालींना मदत करते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.